महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असे आदेश सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. निवडणुका थांबवण्याचे आम्हाला काही कारणच वाटत नाही, असे मतही सुप्रीम कोर्टाने यावेळी नोंदवले आहे. गेल्या 5 वर्षापासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. कोरोना काळ आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाबाबतची याचिका यामुळे निवडणुका खोळंबल्या आहेत. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, पुण्यासह राज्यातील सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीमध्ये पंचायत राज सुरू आहे. मंगळवारी सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती ए. के. सिंग यांच्या पीठासमोर महाराष्ट्रातील निवडणुकासंदर्भात सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला अधिसूचना काढून 4 महिन्यात निवडणुका घ्या, असे आदेश दिले आहेत. बंठिया आयोगाच्या अहवालात इतर मागासवर्गीयांसाठी 27% आरक्षणाची शिफारस न करता लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणाची शिफारस करण्यात आली होती. त्यामुळे महानगरपालिकामध्ये ओबीसी जागांची संख्या कमी होणार होती. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. 2022मधील बंठिया आयोगाच्या अहवालाच्या आधारे निवडणुका न घेता त्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या आधारे घेतल्या जाव्यात, असे मतही सुप्रीम कोर्टाने मंगळवारच्या सुनावणीत स्पष्ट केले आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पंचायत राज यावरून सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला चांगलेच फटकारले आहे. यात काय लॉजिक आहे का? सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय हे प्रशासन घेत आहेत. आरक्षणासंदर्भातील याचिकांमुळे लोकशाही प्रक्रियाच खोळंबली आहे. लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत. यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे सर्वाधिकार आहेत. काही ठिकाणी असे दिसते की हे अधिकारी मोक्याच्या ठिकाणच्या जागा विकत आहेत किंवा भाडेतत्वावर देत आहेत. याकडेही सुप्रीम कोर्टाने लक्ष वेधले. प्रलंबित असलेल्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याप्रमाणे आहेत. महानगरपालिका 29, नगर परिषद 228, नगरपंचायत 29, जिल्हा परिषद 26 याप्रमाणे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.